शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
नाशिक गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाने मोबाईल व लॅपटॉप चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश करून 35,10,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. 26 सप्टेंबर रोजी सातपूर येथे दोन लॅपटॉप चोरी प्रकरणी दाखल गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलिसांनी संशयितांना रेल्वे स्थानकावर सापळा लावून ताब्यात घेतले. आरोपी रामू बालराज वय वर्ष 40 व सत्यवेल श्रीनिवासू वय वर्ष 36, दोघे राहणार चित्तूर, आंध्र प्रदेश यांच्याकडून दोन लॅपटॉप जप्त झाले. पुढील चौकशीत त्यांच्यासह आनंद नित्यानंद वय वर्ष 19 व एका विधिसंघर्षित बालकाने नाशिक शहरातील विविध ठिकाणी मोबाईल व लॅपटॉप चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून एकूण सहा लॅपटॉप व 53 मोबाईल असा 35 लाखांचा मुद्देमाल हस्तगत झाला. सातपूर, सरकारवाडा व पंचवटी पोलीस ठाण्यातील सहा गुन्हे उघडकीस आले असून आरोपींना सातपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
नाशिक शहर क्राईम ब्रँच युनिट 1 टीमने मोबाईल, लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण 53 मोबाईल, 6 लॅपटॉप असा 35 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. युनिट 1कडील पोलीस अंमलदार नदीम खान, संदीप बाड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने नाशिक शहरातील विविध भागातून चोरी केलेले 53 मोबाईल आणि 6 लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शिताफीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट 1कडील सर्व टीम यांनी केलेली आहे.
NEWS TODAY, Nashik.